नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे परत एकदा आपल्या शानदार व्हिडिओमध्ये. मित्रांनो, राज्यसेवा मुख्य परीक्षा जी जवळ येऊन ठेपली होती, परंतु जे काही टेक्निकल प्रॉब्लेम्स तयार झाले होते ईडब्ल्यू एस आणि एस सी बी सी या आरक्षणाच्या बाबतीमध्ये आयोग आयोगाकडून ज्या काही मिस्टेक झाल्या होत्या आणि मुलांचं जे काही नुकसान होणार होतं ते आता नुकसान थोडंसं टाळलं गेलेलं आहे. कारण आयोगानं काय केलेलं आहे, एक नोटिफिकेशन जाहीर केलं आहे आणि राज्यसेवा मुख्य परीक्षा दोन हजार चोवीस ची ती आता आयोगानं पुढे ढकलली आहे. त्याच्याबद्दलचं जे काही डेट असेल, नेमकं नेक्स्ट जे डेट त्यांनी डिक्लेअर केली आहे ती किती असणार आहे, हे सर्व गोष्टी आयोगाच्या आपण या नोटिफिकेशन मध्ये पाहून घेऊया. इथं तुम्हाला सरळ दिसत आहे की राज्यसेवा मुख्य परीक्षा दोन हजार चोवीस ही सतरा एप्रिलचं नोटिफिकेशन आहे. मित्रांनो, आंदोलन मुलं करत होती कंबाईनच्या जागा वाढसाठी आणि राज्यसेवेची जी मुख्य परीक्षा आहे ती पोस्टपोन करण्यासाठी आयोगानं म्हणजे मुलं जे आंदोलन करत होती त्याच्यामध्ये आयोगानं आपल्याला प्रतिसाद दिलेला आहे आणि विद्यार्थ्यांची ही मागणी मात्र आयोगानं मान्य केलेली आहे. ठीक आहे, आपण बघूया काय नेमका मुद्दा आहे. लक्षात घ्या, महाराष्ट्र नागरी सेवा राजपत्रित संयुक्त पूर्व परीक्षा दोन हजार चोवीस ची ती झाली होती आणि बारा मार्चला त्याचा रिझल्ट लागला होता. इथं त्यांनी दिले बारा मार्चला रिझल्ट लागला होता. रिझल्ट लागल्यानंतर परत सुधारित रिझल्ट पण लागला होता, कारण याच्यामध्ये ईडब्ल्यू एस आणि एस सी बी सी या आरक्षणामध्ये जो काही एक गोंधळ तयार झाला होता सुरुवातीला, तो गोंधळ नंतर रिवाइज्ड रिझल्ट काय केला आहे आयोगानं शिथिल केला आहे. त्याच्यामध्ये रिझल्टमध्ये ईडब्ल्यू एस चा कट ऑफ एकशे दहा पॉईंट पाच वर खाली आलेला होता. ठीक आहे, परंतु तो झालेल्या मुद्द्यामध्ये एक मत मात्र गोष्ट होती, ज्यावेळेस मुख्यचा फॉर्म भरला जात होता त्यावेळेस त्यांचा जे काही सुधारित जो अर्ज करायला पाहिजे होता, मुख्य परीक्षेचे अर्ज करताना त्यांच्या अर्जामध्ये सुधारित विकल्प दिसून येत नव्हता, कारण जो सुरुवातीचाच विकल्प होता तोच विकल्प परत दिसत होता. त्याच्यामुळे हा टेक्निकल प्रॉब्लेम सॉल्व्ह करण्यासाठी आयोगाने काही वेळ घेतलेला होता आणि त्या परिस्थितीमध्ये मुलांना जे काही नवीन मुलं सुधारित रिझल्टनुसार तीनशे अठरा नवीन मुलं इथे दिसते बघा, तीनशे अठरा मुलं नवीन जे काही ऍड झाले होते त्या तीनशे अठरा मुलांना मुख्य परीक्षेचा अभ्यास करण्यासाठी खूप कमी वेळ मिळत होता, म्हणून आंदोलन मुलं करत होते. या आंदोलनाला आता यश मिळालेलं आहे मित्रांनो. आणि आयोगाने काय केलंय, नवीन सुधारित जे काही डेट डिक्लेअर केले आहे ते डेट म्हणजे सत्तावीस, अठ्ठावीस आणि एकोणतीस मे. मित्रांनो, जवळपास एक एक महिना विद्यार्थ्यांना काय केलं आहे, आपल्याला वेळ एक्स्ट्रा मिळालेला आहे. म्हणजे सुरुवातीला जी सव्वीस ते अठ्ठावीस एप्रिल या तारखेला जी काही एक्झाम होणार होती राज्यसेवा मुख्यची, ती परीक्षा आता बदलून सत्तावीस, अठ्ठावीस, एकोणतीस मे रोजी होणार आहे. हे विद्यार्थ्यांनी थोडंफार लक्षात घ्यायचं आहे. आणि ह्या बदलत्या ह्याच्यामध्ये एकतर बदललेल्या पॅटर्ननुसार ही जी एक्झाम आहे ती एक्झाम कशी असणार आहे, ती शेवटची एक्झाम असणार आहे. त्यामुळे तुमचं आता तुम्हाला एक महिना जो वेळ मिळाला आहे त्याचा तुम्ही पुरेपूर वापर करायचा आहे आणि तुमचं जे काही यश असणार आहे, तुमचं जो काही टार्गेटेड गोष्ट असणार आहे ती मिळवायची आहे. मित्रांनो, नवीन काय अपडेट असेल तरी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे. आपलं चॅनल आहे कंबाईंड पूर्व आणि मुख्य परीक्षा हे टेलिग्रामचं चॅनल आणि आपल्या राज्य म्हणजे जे काही सगळ्या आपण जे काही अपडेट्स वगैरे येत असो त्याच्यासाठीचं जे चॅनल आहे ते आपलं युट्यूबचं general science by Kamlesh sir हे आपलं चॅनल आहे. कृपया सबस्क्राईब करा. थांबूया तिथं.